तर मित्रांनो, कसं काय, मजेत ना? एवढी गर्दी बघून तुम्हाला वाटलं असेल की रात्रीचे 7-8 वाजले असतील बुवा, पण नाही हो, ही गर्दी आहे रात्रीच्या 12 वाजेची. का म्हणजे अहो, बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलीत ना लोक. आणि आम्ही पण रात्री यासाठीच आलो की आम्हाला वाटलं की गर्दी कमी असेल, पण ते जाऊ द्या, आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी 2-3 तास जर रांगेत उभं राहावं लागलं ना तरी काही नाही, आपल्या बाप्पासाठी काही पण. तसं इतरांप्रमाणे आम्ही पण बाप्पाच्या दर्शनासाठी रांगेत उभं राहिलो. आलेल्या भक्तांसाठी मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी सुरू आहे. पण तुम्हालाही माहिती आहे, बाप्पाचे दर्शन घेतलं, बाप्पाच्या चरणाशी एकदाची आलो की सगळेच रोग ऑटोमॅटिकली बरे होतात. बाप्पाच्या नावाचा जयघोष करत, व्हिडिओ आणि फोटो काढत शेवटी गणरायाच्या म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या चरणाशी येऊन पोहोचलो. मनमोहक अशी बाप्पाची मूर्ती सोन्या चांदीने मढवलेली आणि यावेळेस तर कोणीतरी 1 करोडचा हिरा बाप्पाच्या चरणाशी भेट दिला. गणेशोत्सवाच्या या 11 दिवसांमध्ये दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला मंदिरातून या सभामंडपात आणण्यात येतं आणि आकर्षक रोषणाई करून या ठिकाणी विराजमान करण्यात येतं. 11 दिवसानंतर पुन्हा दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा आपल्या मंदिरात विराजमान होतात. दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही पोहोचलो जगोबा दादा वस्ताद तालिमीच्या गणरायाचे दर्शन घ्यायला. तसं यावेळेस जिवंत देखावे, आकर्षक प्रतिकृती बऱ्याच मंडळांनी उभ्या केल्यात. आता हाच बघा ना देखावा, संत तुकारामांना गरुड घेण्यासाठी येतात त्यावेळेस ते समाधी घेतात तेव्हाचा देखावा.
ऐका, हे बघ, मराठी माणूस धंदा करतो,
मराठी माणसाचा धंदा बुडतो. अय्यो, ते मी रिअल भविष्य काळ सांगून सोडला गुरुजी. अय्यो, ते मराठी माणूस धंदा बुडवते, मग त्याची जागा आम्हाला विकत देते आणि मग आम्ही त्याच जागेवरती जोरात धंदा करते आणि भरपूर पैसा कमवते.
या ठिकाणी भगवान दत्ताच्या मूर्तीचा सुंदर असा देखावा केला होता. मग आम्ही येऊन पोहोचलो अखिल मंडईचा गणपती पाहण्यासाठी. हा मंडईचा एरिया तोच बरं का, ज्या ठिकाणी मुळशी पॅटर्नची शूटिंग झालेली होती. या मूर्तीचा विशेष म्हणजे या मूर्तीची स्थापना 1893मध्ये झाली आणि या गणपतीला शारदा गणपती असं म्हणतात. शारदा गणपतीच्या मूर्तीची निर्मिती रांदा म्हणजे कागदाच्या लगद्यापासून झाली आहे. 128 वर्षात या मूर्तीचं सौंदर्य जराही कमी झालेलं नाही. या मूर्तीचं स्वरूप एका आर्ट फॉर्मनुसार तयार करण्यात आलेलं आहे, जे तुम्ही बघू शकता. मंडईच्या गणपतीच्या बाजूलाचा असा हा सुंदर देखावा मंडईच्या या ग्रुपने तयार केला आहे, जो एका साऊथच्या मूवीसारखा फील तुम्हाला देईल.
हा जो देखावा आहे तो दगडूशेठ मंदिराच्या एक्झॅक्ट बॅक साईडला तयार करण्यात आला आहे. दक्षिणेतले जे मंदिर आहे तर तशा पद्धतीचा जो देखावा या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, भला मोठा हत्ती पण तयार करण्यात आलेला आहे. आणि ज्या या ठिकाणी एक तळं त्यांनी बनवलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही पैसे टाकू शकतात, तुम्ही तुमची मनोकामना जी असेल ती त्या ठिकाणी सांगू शकता. तर एका मंडळाने राजगडाचा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. ही जी श्रींची मूर्ती तुम्हाला दिसते ती चंदनापासून तयार केलेली आहे. मग आम्ही येऊन पोहोचलो मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीच्या दर्शनासाठी. मुळात याचं दर्शन पहिले घ्यायचं होतं, परंतु गर्दीमुळे रस्ताच सापडत नव्हता आणि त्याच्यामुळे जसं दर्शन होईल दगडूशेठ गणपती बाप्पानंतर तसं दर्शन घेत होतो. तसं कसबा गणपती हा पुणे शहरातील मानाचा पहिला गणपती ओळखला जातो. कसबा गणपती पुण्याचे प्रमुख ग्रामदैवतही म्हटलं. या मूर्तीची स्थापना 1893मध्ये झाली. ही मूर्ती स्वयंनिर्मित असल्याचं म्हटलं जातं. ती मुळात तांदळाच्या दाणे एवढी होती, परंतु लाल चंदनाच्या थरामुळे एवढी मोठी झाली. हा आहे कोथरूडमध्ये श्री साई मित्र मंडळाने उभारलेला जगन्नाथ मंदिराचा देखावा. रात्री वेगवेगळ्या लाईट्समुळे हा देखावा खूप भारी दिसतो. तसं शिवाजी महाराजांची मूर्तीची स्थापना पण त्या ठिकाणी करण्यात येत होती. एंट्री केल्यानंतर मध्ये गेल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे झुमर या ठिकाणी बघायला भेटतील आणि खूप रोषणाई असल्यामुळे खूप सुंदर असं ते देखावा, त्यानंतर कोरीव काम पण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच बॅक साईडला जगन्नाथ भगवानाचं जे डेकोरेशन आहे ते करण्यात आलेलं आहे. जगन्नाथ भगवानाची मूर्ती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर यावर्षी पुण्यामध्ये एकापेक्षा एक सुंदर असे देखावे तयार करण्यात आले होते. तर नक्कीच तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.